सो हे गाईज, तर आज आमचा न्यू प्लॅन झालेला आहे आणि तो प्लॅन आम्ही पुढे सांगतो काय आहे.
मी चाललो आता टाटा.
हे तिकीट काढली का?
तिकीटच नाही आणली आम्ही, तिकीट तिथंच ठेवली.
तिकीट कुठे गेला?
तुझ्याकडे दिसली ना तिकीट, हरवली.
तिकीट हरवली.
काय बघू शकता, ही एवढी वाट बघतात ट्रेनची, पण ट्रेन अजून आलीच नाही. एवढं यांचा मूड ऑफ होत चाललाय. इथं लागली आता नका खायला. बघू शकता, हिने काहीच नाही खायला घरी.
ही आली नव्हती म्हणून एक ट्रेन सुटली.
काय बोलावं, ही आली लेट, ही मावशी लेट आली.
एक अर्जंट काम होती, एक अर्जंट अर्जंट काम होता ना.
लय मोठा काम होता, लय मोठा.
आणि आज मोठा पेढा भेटलेला आहे सकाळ सकाळी, म्हणजे पोरगा झालेला आहे. तिची डिलिव्हरी करायला गेली.
कोणती ही दीदी?
व्हिडिओ पण घे.
गाईज, बघू शकता, आमची आता ट्रेन येते. इथं सगळी
अजून आलीच नाही आणि नावाचं फक्त हे देत आहेत की कोयना एक्सप्रेस येते, कोयना एक्सप्रेस.
ट्रेन येते.
कुठे येते ट्रेन? अजून तर पोचली नाही.
आमची ट्रेन आलेली आहे. आता आम्ही चाललेलो आहे मामाच्या गावाला.
एवढी झूम करते, ट्रेन समोर येऊ दे ना. मम्मी लांब हो.
बघू शकता, ही आता गेलेली आहे युट्यूबर बघायला. ट्रेन आले, हिच्या सांगण्यामुळे ट्रेन आलेली आहे. आता बघू शकता आमच्या गाईची रिॲक्शन.
कोणतं घरी आल्यावर बघा. तर गाईज, अशा प्रकारे आमची ट्रेन आली.
आली.
देखो, ट्रेन भी मेरा सुनता है, पर तुम लोग मेरी सुनते नहीं.
स्टॉपर बघ कशी लावले, स्टॉपर बघ कशी लावले.
ट्रेन मेरी सुनती है देख, पर तुम लोग मेरी सुनते नहीं है.
बघ तशी सुनाला.
लोक तयार आहेत बसण्यासाठी, आम्ही व्हिडिओ काढण्यासाठी तयार आहे.
मैत्री, तू जास्ती शानी ना.
थांब रा इथं, इथं थांबव,
थांबव रे, थांबव.
थांबव.
तिथे राहील तर EMI
त्याला बोलता इथं थांबव, थांबवत नाही. ऐकत नाही काय जरा आहे का?
मारायला लागेल याला.
काय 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 काय, बाप रे बाप, काय उतरून पण देत नाही आणि चढून पण देत नाही. ही माणसं बघा, ही आपली माणसं.
पुढं चालत इथंच थांबलेत का?
हे बघा.
चल, पुढच्या डब्यात कोण नाही बघ तिकडं.
चला, पळा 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 पळा.
थांब ना पटकन मिनिट.
चला चला चला, चढा रे बाबा. इथं गर्दी बघ, दाबून चेपून भरले आणि ही वर उभा राहायचा.
ये पुढं चल.
चल पुढं. अशा प्रकारे आमच्या गरिबांना
सीटच नाही मिळत आहे.
कुठे गेली रे जिज्ञा? काय झालं?
सीटच नाही मिळत आहे.
काहीच पाय दुखले आमचे आज. येऊन काही फायदाच नाही आमचा. इथं सीटचं बोललो का नुसते तोंड वाकडं होते, तोंड वाकडं होते यांचे. नुसते बुन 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 बुन. येताना सीटवरती झोपूनच येऊ.
काय होतं आता बघू. चला आमच्या बरोबर.
काहीच बघू शकता, आता आम्ही बसलोय आता जेवण करण्यासाठी. आम्हाला जागाच नाही भेटत, म्हणून आम्ही आता ट्रेनमध्ये खाली बसलोय. ते बघा, हे बसले. हे डब्बा खोलला, केवसा डब्बा आहे ना खाण्यासाठी येते चौघी जणी. काय आहे, काय बघू शकताय काय स्टार्ट केले.
ते मी घेतो.
इथं पण स्टार्टिंग केली हिने, हिने घेतली आणि खायला घेतला.
लातच मारायचं.
यांची भांडणं चालू. ही बोलते मला पाहिजे आणि ही बोलते मला पाहिजे. आता ही बोलते मलाच खायचं नाही, ही बोलते मला खायचे, ही बोलते मला नको. हिने सुरुवात केली, चालू केली. यांची भांडणं चालू झाली बघा आता. बघूया आता आमची दीदी इथं बसले. एकटीलाच जागा भेटले, पण आम्हाला जागाच नाही भेटली. इथे यांची भांडणं चालू झालेली आहेत आता. ही बघा, बघू शकता ही कशी खाते फास्ट.
जागा नाही, पण आम्ही जागा ऍडजस्ट करतो. खाली बसू पण बसूनच जाऊ. गाईज बघा ना, काही लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. नका करू
आपली आयडी सांग, आयडी सांग, आयडी सांग.
आयडीचं नाव तुमच्या नानाची टंग आयडिया आयडिया करता.
सांगायचं.
Insta ID.
Insta ID काय, इन्स्टा अकाउंट बंद आहे. चला बाय बाय.
माझा इन्स्टा अकाउंट उघडा.
अरे आम्ही दिसत नाही, वरती जरा कॅमेरा.
आपली बॅग वरती आहे.
आणि जानू दीदी कुठे? दीदी चेंबली.
ती बघा आमची दीदी तिकडे आहे. इथं दोघींची भांडणं चालू आहे. बोलते मला खायचंय, बोलते मला खायचे.
हे आता मला पण ठेवा.
इथे जान्हवी एक बसले.
आता मला ठेवा.
आता हे जान्हवीने घेतले.
थोडासा पाय सरळ कर ना, पाय सरळ कर ना.
आता इथं ही घेतले. शकता युट्यूबवर बसले वडापाव खायला आणि इथे त्यांची दीदी आहे. या दीदीने दोन वडापाव खाल्ले पटापट.
काय बोलला? हा, हिने माझ्यातला वडापाव खाल्ला.
हिचा वडापाव हिने खाल्ला या दीदीने आणि हिने अर्धा फक्त खाल्ला आतापर्यंत वडापाव. बघा ना, बघू शकता इथं यांची भांडणं चालू झालेली आहेत आता. आता ही बोलते मी जातो तेव्हा कधी पण ट्रेनमध्ये बसूनच नाही जाईत, कधी पण मी जातो ते बसून जाते.
First experience,
पहिल्यांदा बघू शकता युट्यूबवर बसले कुठं खालती.
फर्स्ट एक्सपिरियन्स नीचे बैठने का.
चालू गेले.
बघू शकता आमची दीदी इथे एकटी बसले आणि तिला वाटतं कधी एकदाच आम्ही पोचतोय. ती हारत बसली नुसती फक्त.
सगळी झाले तयार आता जाण्यासाठी.
उड्या मारायला.
काय हिचा काय झाला? मूड ऑफ झाला काय?
नेटवर्क गेली.
नेटवर्क गेला हिचा. दिवसून गाणी लावण्याचा प्रयत्न करते पण तिला नेटच नाही येत अजून. अरे आला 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 आला. सुरुवात केलेली पहिल्याच गाणी लावतो.
त्याला पण नाही.
हा सर्चिंग होते अजून येत नाही, रेंज गेलेली आहे रिटर्न. पण एक युट्यूबवाली बघते गाणी शोधते, पण हिला गाणी भेटलाय.
ती डाउनलोड मध्ये गाणी शकते.
आता आता सगळ्या काही इथं भांडणं चालू झाले. ही होती मी तुझी केस सोडील, ही होती मी तुझी सोडणार आहे.
आता लोणावळा येतोय आणि आमची पब्लिक सज्ज झाली उतरण्यासाठी. भाड्याची
पाठीमागे इथं गर्दी एवढी आहे.
गर्दी एवढी आहे, केवढी आहे?
फायनली पोहोचलो.
फायनली अजून पोहोचलो नाही.
काय आता ना ट्रेनला बाय बाय करायचं आहे. आताच नाही बाय बाय करायचा. बाय. सो काही स्टेशन आलेलं आहे, आम्ही ट्रेनला बाय बाय करणार आहे.
बेबीला काउंट केलं.
तुम्हाला एक गोष्ट सांगायचं, स्टेशनवरती उतरल्यानंतर सांगेन. लोणावळा.
होती बघ आपल्याला
हा जागा खाली करा, भाडा भाडा भाडे जागा खाली करा. चला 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 चला. तर गाईज फायनली आम्ही उतरलोय. ए त्या पोरीबद्दल काय बोलणार होते?
काय झाडी साली पोरगी.
हे त्या पोरीबद्दल काय बोलशील? बोल ना, हसू नको. त्या पोरीबद्दल काय बोलशील? तर चला आज पोचलोय. ही आमची ट्रेन आहे. आम्ही लोणावळ्याला पोचलोय फायनली. ही आमची गँग आहे, चिंटू गँग, जे आता सतत 4 दिवस झाले सतत फिरत आहे, फिरत आहे, फिरत आहे.
काका एक राऊंड, काका एक राऊंड.
सो ट्रेनला आता बाय बाय करणार आहे. पागल आहे, पागल आहे ऊस. सो हे काकांनी मजा घेतली. हे बघा.
लोणावळ्याला पोहोचलोय, कपडे चेंज करायचे, वॉशरूम आलो. अशी दुःखद बरी घटना आमच्यासोबत घडलेली आहे.
आहे, पण पुढं असेल माझ्या मते.
चला बघू.
हे फोटो नाही काढणार इथे, माझा फोटो काढा. सो गाईज, तयारी वगैरे करून आम्ही सगळे चाललो एकविरेच्या दर्शनाला.
चला, आम्ही चाललो गावाला आता.
इथून शेअरिंग रिक्षा भेटतात आणि हे बघा, इथून चालायचं. हे बघा, हे लोक गेले. काय व्ह्यू आहे. मागे मी पण आली होती, पण एवढा फोटो काढण्यापर्यंत टाईमच नाही लागला मला. इथे मला मेन फोटो काढायचा होता. खूप छान आहे बगीचा. आम्हाला एक स्टँडची गरज आहे, पण आता स्टँड नाही आहे, म्हणून तुम्हाला कधीतरी एक दिवशी दाखवेन की मी मोबाईल कसा पकडला आहे, म्हणून तो सरळ कॅमेरा तसा राहिला आता. ए दीदी, फक्त सरळ सरळ चला, कोणाचं ऐकू नका की एवढं सीटनी देईन मी. इकडचे ना रिक्षावाले आणि गाड्यावाले ना लय चालाक असतात. हा, ते लोक काय करतात की सांगतात की हां एवढ्याने घेईन, पण नाही, ते तेवढ्यानंतर वाढवतात. नंतर बोलतात की जवळ नेईन, पायथ्याशी नेईन, असं नेईन, तसं नेईन, पण नाही. आणि एकेकाचे सीट 40-40 रुपयांनी घेतात, मग आम्हाला नाही परवडत ते. आता इथून बघा, इथून सरळ जाऊ. इथं लोणावळा स्टेशन आहे, इथून सरळ जाऊ. काढतोय खाला.
इथं आवाज येतोय.
हे बघा, दोघ जणी मावशी भाच्या भांडणं करतात.
इथं आवाज येतोय.
आपला कापड ना.
परली.
आपण चिप्स खाल्ले.
बघितला बघितला बा, मावशी कोण ना भाची कोण.
शी, आपल्या तोंडाला लिपस्टिक लावली.
अगो बाई.
तुला वाटतं चकली देऊ का?
चकल्या काढल्या. नको चकल्या आम्हाला, आम्हाला तर चिप्सच खायचे.
चकलेट पाहिजे.
तुम्ही चकल्या खा, आम्ही चिप्स खातो. कुठे गेले चिप्स? कुठे? हा बा. हा, आता उतरा.
काढला तो ना एवढा. मला पहिले वाटलं ड्रॉप सारखा फुगायला आला. मधून कट नंतर दिसला. ही मम्मीला चक्कर बोलली. ही बघ, आपल्यावर गाडी.
अरे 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 अरे,
चला, ही गेली, हे गेली. टायटानिया कुठे? टायटानिया गाडी ती टायटानिया.
गाईज, आम्ही पोचलेलो आहे इथे हायवे. मला ना पैसे पडलेले आवाज आला. इथं कुठेतरी पैसे पडलं. हा आईला ये स्क्रू पडला, त्या गाडीवाल्याचा स्क्रू पडला. मला पैशांचा आवाज आला. मला वेगळी नका समजू तुम्ही, खरंच सांगता, मला वेगळी नका समजू. मला ना स्क्रू पडला, मला ना पैसे पडले.
पैसे देते आपण.
अरे मीच चाललो.
फायनल गाईज, आम्ही इथे पोहोचलेलो आहे.
नाही पोचलो.
दाखवतो तुम्हाला आमचं लोकेशन. गप का भवाने, पोहोचलोय.
कुठे पोहोचलोय?
अजून चालायचं पुढं, पण गेट पर्यंत पोहोचलोय ना. तर हे बघा इथे.
हे पायथ्याशी जाऊ.
पाय.
आलो इकडे.
चला. अशा प्रकारे आम्ही रिक्षा केलेली आहे. इथले रिक्षावाले खूप लुटतात, विचार करून या. कधी पण आपल्या काका मामा यांना घेऊनच या, ते कधी पण.
प्रसाद मामाने म्हणून आम्हाला फोन केला की एवढ्या घाई होती का जायची. बरोबर बोलत होता तो, घाईच करायला नव्हती पाहिजे होती, बरोबर गाडी जायला पाहिजे होता, एवढं पैसे गेलं नसतं.
पण तुम्हाला घाई होती डिझेल.
आम्ही काय हा.
तुम्हाला सूट होत नाही गाडी.
नाही ना, हे असं मला.
बघू शकता आम्ही आता एकविरेला पोहोचलेलो आहे. इथं आमची सगळी गँग चाललेली आहे. इथे एक एक जण बघा शकता पुढे. इथं पोहोचलेलो आहे, तुम्हाला सांगितलेलं नाही तर ठिकाण त्या ठिकाणी बघू शकता. होते ते पुढे गेले थोडेसे, आम्ही तुम्हाला नंतर सांगतो मी कुठे आहेत ते. बघू शकता आम्ही चालत चाललोय आताशी. आम्ही आता पहिल्या मंदिराचं दर्शन घेणार आहेत, नंतर मग आम्ही वरती जाणार आहेत. बघू शकता इथे दुकानं किती भारी भारी आहेत. हा एकवीरचे फोटो दिसत आहेत. मी इथे मंदिरात पोहोचलेलो आहे. पहिल्या मंदिरात जाऊ बघू शकता आमची पण गँग सगळी चाललेली आहे आणि अर्धी गँग कुठं गेलेली आहे आमची दिसत नाही. बघू शकता या मंदिरात आम्ही पोहोचलेलो आहे. फायनली आम्ही आता दुसऱ्या मंदिरात पोहोचलेलो आहे. मधल्या मंदिरातून पाय पडून झालेलो आहे. आता आम्ही वरती जाण्यासाठी तयार झालेलो आहे. बघू शकता तुम्ही. चलो आगे देखो.
आगे बढ़ते.
गाइस, ये देखो कितना गर्दी है आज.
बहुत गर्मी हो रहा है.
हमारे अर्धे जन आगे गए.
रास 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 गरम.
बघू शकता गर्दी बघा इथं, भीड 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 भीड. फायनली आमची हरवलेली माणसं भेटलेली आहेत. बघू शकता ही बघा इथे दोघे जण आहेत, हे दोघे जण इथे आहेत, हे दोघे इथे जण आहेत, हे दोघे जमलेले आहेत. आता बघू शकता इथला खालचा व्ह्यू. फायनली आता वरती चढतोय दोघं जण, बघू शकता. नाही पोचलो आम्ही अजून, थोडा अजून बाकी आहे, अजून बाकी आहे. त्या दादानी गाणे लावलेले आहेत.
आम्ही इथं पोहोचलेलो आहे सगळेजण. ते लोक आतमध्ये गेले दर्शनाला. हे बाहेर मला दर्शन झालेलं आहे. मी हार्दिकला शोधते, हार्दिक कुठे गेला काय माहिती, फोटो काढायला कोणाचे तरी बोलून नाही. सगळ्यांचं दर्शन झालंय आणि आता आम्ही निघलोय घरी. चला. फाइनली हम उल्हासनगर पहुंच गए. हमारे दो कीड़े आगे गए, दिख रहे हैं उधर, वो उधर से उतरने वाले हैं. आणि एवढा कंटाळा आलाय ना आम्हाला, आम्ही उभं राहून आलो, अक्षरशः उभं राहून. म्हणून कधी येताना ना ट्रेनने प्रवास नका करू. रिझर्वेशन असेल तर या, नाही तर येऊ नका, नाही तर आपले लागतील चांगलं. म्हणून विचार करून या. हात दिसतोय का हात?
टांगाला येतात दिसल.
फायनली फायनली उतर गए. ये जानी कुठे गेली? तिला काय झालं? इकडे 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 ती दोघं कुठे आहेत? आपली दोन माणसं कुठे आहेत? उतरा रे, उतरले उतरले, आले आले. चला.
आम्ही पोहोचलेलो आहे. आता आम्ही चाललोय घरी.
लय वैताग आला.
लय झोप आलेली आहे.
त्या ट्रेनमध्ये बसायला जागा तक नाही भेटली आम्हाला, पण आलो एकदाची.
बाय बाय, ब्लॉग इथे स्टॉप करा.
चलो बाय.